सोलापूरकरांची दीर्घकाळापासूनची प्रतीक्षा आता संपली आहे. सोलापूर विमानतळावरून पंधरा ऑक्टोबरपासून मुंबई आणि बंगळुरूसाठी नियमित विमानसेवा सुरू होत आहे. नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर सोलापूरकरांना आता विमानानं मुंबई आणि बंगळुरूला जाता येणार आहे. ही आनंदाची बातमी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली. या विमानसेवेमुळे सोलापूरचा थेट संपर्क देशाची आर्थिक राजधानी मुंबई आणि दक्षिण भारतातील औद्योगिक केंद्र बंगळुरूशी जोडला जाणार आहे. यामुळे व्यापारी, उद्योजक, विद्यार्थी आणि भाविकांचा प्रवास सोयीचा, वेगवान आणि सहज होणार आहे. या दोन्ही विमानसेवांसाठी वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून बुकिंग सुरू होणार आहे. सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्ही जी एफ मंजूर केल्यामुळे हा मार्ग मोकळा झाला आहे. पंधरा ऑक्टोबर रोजी मुंबई आणि बंगळुरूसाठी सोलापूरवरून विमानसेवा सुरू होईल. आपल्याला याबाबत काय वाटतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.